हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो चौथ्या माळेचा व्हिडिओ आहे. तर त्या दिवशी येलो कलर होता, त्या दिवशीचाच व्हिडिओ आहे. मग सकाळी सकाळी अगोदर मी सेल्फीनं थोडंसं घेतलं होतं, कारण आजचा कलर कोणता आहे तर ते दाखवायचं होतं त्यामुळे. तर इथे आता माझं चालू आहे सकाळची सकाळची रुटीन. अगोदर बाहेरच्या पूजेची, तुळशीला पाणी घालायचं, सूर्याला पाणी घालायचं. असं म्हणतात की सूर्याला रोज जर पाणी घातलं ना तर आपलं जे तेज आहे तर ते सूर्यासारखं तेजस्वी होतं असं पण म्हणतात. आणि आपलं काय म्हणजे दुखत वगैरे काय असेल तर ते पण दुखणं निघून जातं असं म्हणतात. त्यामुळे मग मला जसं माहिती झालं तसं मी रोज सूर्याला पाणी घालते. अगोदर पण घालत होते, पण अगोदर असं एवढं घालत नव्हते तांब्यानं, थोडंसंच घालत होते. पण आता माहिती झालं त्यामुळे मग घालते आता, बरेच दिवस झालं. तरी त्या अगोदर सूर्याला पाणी घालून झालं, आता महादेवाला पाणी घालायला चालू आहे आणि नंतर तुळशीला पाणी घालायला चालू आहे. ही रोजची बाहेरची रुटीन आहे, अगोदरचीच माझी पहिल्यापासूनचीच रुटीन आहे, काही नवीन नाही आहे माझ्यासाठी. तर इथं मी अगोदर सगळं करून घेतलं बाहेरचं आणि नंतर मग बाकीचं घरातलं. कारण तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की बाहेरचे जेवढे बी काही काम आहे तर ते सगळ्यात अगोदर उरकायचे आणि नंतर बाकीचे घरातले करत बसायचे. कारण एकदा जर का म्हणजे घरातलं करत बसलं ना तर घरात एक झालं की एक, एक झालं की एक, कामामागं काम, घरातलं काही कामाला कमी नसतं, कंटिन्यू कामं निघतच राहतात. त्यामुळे मग मी अगोदर घरात काही बघतच नाही. चहा पहिलं तरी चहा घेत होते अगोदर मी, पण आता चहा नाही घेत. आता बऱ्यापैकी चहा खूप टाळते मी चहा. नाहीतर पहिलं ना काय करायची, अगोदर उठली ना तर सगळ्यात अगोदर चहा घ्यायची आणि नंतर बाकीचे सगळे कामं बघायची. मग ते चहा करण्यामध्ये माझा अर्धा तास निघून जायचा. त्यामुळे मग कामाची जी आहे तर ती खोटी व्हायची जरा. आणि आता रोज मंदिरात जाण्यानं ना मग मला खूप उशीर होतो नंतर. त्यामुळे मग मी आता चहा थोडासा टाळतेच आता. आणि तसं पण असं म्हणतात की चहानं तब्येत वाढते पुढे चालून, जसं जसं आपलं वय वाढेल तसं तसं शुगरचं टेन्शन, अजून चहा पिले की शुगर वाढते. त्यामुळे मग म्हणलं की चला थोडासा चहा टाळायलाच बरं. त्यामुळे थोडासा आता चहा कमी केला आहे मी. सकाळी जो प्यायचा लवकर तर तो आता नाही पित मी चहा. सगळे उठल्याच्या नंतर मग त्यांच्याबरोबरच मी पण चहा घेत असते. तर इथे ना आज माळ घालायची होती देवीला, तर म्हणलं कशाची माळ घालावी, कशाची माळ घालावी. त्यामुळे मग आज थोडेफार फुलं निघतात रोजचे. आता खालचं जे झाड होतं तर ते पूर्ण तोडून काढलं. आता जेव्हा म्हणजे झाड फुटेल तेव्हा फुटेल, पण तोपर्यंत गुलाबाला 2-4 फुलं येतात. पुन्हा बाकीचे जे खाली पांढरा वेल लावलेला आहे तर त्याला 2-4 फुलं येतात. तर तेच फुलं वगैरे तोडून घेतले. म्हणलं आज माळ त्या फुलांचीच घालू.
5-7 बी जरी फुलं भेटले तरी झाडाचे पानं काय थोडे मिळून ते ते मिळून माळ होती आज घालायची. कारण चंदनाचा पाला अजून काही कुणी आणून दिला नाही आहे. जेव्हा आणून देतील तर तेव्हा 2-3 दिवस लागोपाठ त्याचीच माळ घालू, कारण चंदनाच्या पालाचा जे पाला जो असतो तर त्याचाच जास्त मान असतो माळ घालण्यासाठी. त्यामुळे पण अजून काही कुणी आणून दिलेलं नाही आहे. त्यामुळे तरी ते मी बोलणं थांबवलं होतं, का तर कावळा ओरडत होता सकाळी सकाळी, खूप कावळा जो आहे तो ओरडत होता. त्यामुळे मी त्याला एक भाकरीचा तुकडा टाकला होता. पण मी समोर असल्यामुळे ना त्यानं तो भाकरीचा तुकडा काही उचललाच नाही. नंतर उचलला असेल पण मी नाही बघितलं नंतर. तर असं सगळं बाहेरचं मी काम उरकून घेतलं, उंबरट्याची वगैरे पूजा करून घेतली. पण उंबरट्याला ना म्हणजे आपलं धूप आणि दिवा लावायचा राहिला होता. दिवा काही कंटिन्यू मी रोज लावत नाही. अमोशा, पौर्णिमा, गुरुवार, मंगळवारी, शुक्रवारी असं नेमलेले जे वार आहेत माझे तर त्यालाच मी दिवा लावते रोज. फक्त पाणी टाकून पुसून घेते आणि नंतर मग पूजा वगैरे करून घेते उंबऱ्याची. तर इथे ना वाटेभर शाबू उरला होता. म्हणलं आता त्या शाबूचं काय करावं काय करावं, वाटोळं तर कसं करणार, कारण किती महागा मोलाचं आणलेलं असतं.
उरलेला शाबू आणि बटाटे कच्चाच बटाटा आहे.
आता वरची वरची महागाई तर खूप होते, मग कसं तेवढा शाबू तरी वाटोळा करायचा. त्यामुळे म्हणलं की चला आपल्या हातातली कला आहे, हातातली कला असली ना तर माणूस काही पण करू शकतो.
करायची आता.
जसं का माझं ब्लाऊजचाच धंदा आहे, त्याच्यावरूनच बघू शकता तुम्ही की ताटावरचं माझं हरवलं होतं, मी ताटावरचं तयार केलं.
मग खिचडी व्हायली ना.
देवाखालचे आसन घरच्या घरी तयार केले. म्हणजे कला आहे म्हणून काहीतर काहीतर करतं माणूस.
नाही ते आता तळायचं नाही.
कला नसली तर मग काहीच नाही करू शकत. तसंच आता स्वयंपाकाचं पण आहे. वाटीभर शाबू होता, म्हणलं नको <laughs> वाटोळा करायला.
छात आहे तुळजापूरला.
त्याच्यापासूनच मग मी थालीपीठ बनवलं. तर त्याच्यासाठी मी काय केलं, बटाटा खिसून घेतलं एक, आणि त्याच बटाट्यामध्ये जो शाबू होता शिल्लक राहिलेला तो मिक्सरमधून काढला आणि नंतर तो शाबू त्यात टाकला बटाट्यामध्ये.
हा तीच येरमाळ्याला.
आणि मग त्यामध्ये थोडंसं आपलं भगरीचं जे पीठ होतं तर ते पीठ टाकलं, तिखट मीठ टाकलं आणि नंतर तव्यावर डायरेक्ट थापून घेतलं.
दुबईतले लोक जे आहेत का ते तुर्कीचे आहेत, म्हणजे ते तुर्कीचे लोक असतात, ती बकलावा करतात स्पेशल.
एक आधी थापून घेतलं मी आणि नंतर मग छोटे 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 थापले होते, कारण जास्त झालं नको, 2-3च आपल्या म्हणजे थालीपीठ होतील अशा हिशोबाने 2-3च केले होते मी.
तुम्हाला बकलावा आवडते म्हणून ती बी फॅक्टरी तुमच्या घरच्यांनी विकत घेतली <laughs> असं म्हणायलंय तिला. अब घर जाओ बकलावा ही खावा म्हणायले.
तर तेच आता छोटे छोटे थापायला चालले, कारण मोठं केलं होतं मी, पण आमचा तवा जो आहे ना तो खूप दिवसाचा आहे, थोडा खराब झाला आहे, त्यामुळे लवकर काय उलटत नाही आहे त्याच्याहून.
कसा होईल बकलावा. पण सारखं म्हणते
थोडंसं चिटकून बसायला होतं, त्यामुळे मग म्हणलं चला छोटे छोटे करून घेऊ, छोटं तरी खायचं आणि मोठं तरी खायचं.
लई येडावणी करते.
<laughs> त्यामुळे तर इतकं छान लागत होतं ना खरं. म्हणून मला वाटलं की अरे बापरे, आपण शाबू टाकून दिला असता, टाकून दिला असता तर एवढं वाटोळाचं पण झालं असतं, वाया गेलं असतं सगळं. पण त्याचं काहीतरी कारणी लावलं म्हणून बघा किती छान रेसिपी पण झाली आणि खायला पण चांगलं वाटलं. कारण उपवास असला ना तर रोज शाबू भगर शाबू भगर पण खाऊन कंटाळा येतो. मग रोज काहीतरी बदलून बदलून केलं ना तर खायला चांगलं वाटतं.
त्यामुळे मग मी अशी आयडिया केली. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, वाकडं करायचं नसतं असं काकूसारखं म्हणतात मला त्यामुळे.
म्हणून मी टाकून देणार होते शाबू आता.
तर हा जो व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजेच पाचव्या माळे दिवशीचा, कारण तो व्हिडिओ खूप छोटा झाला होता, त्यामुळे मी हा दुसरा व्हिडिओ त्याच्यातच ॲड केला आहे मी. तर त्या दिवशी हिरवा कलर होता, तर मी पण इथं हिरवी साडी घातली होती, कारण 9 दिवसाचे 9 कलर देवीला जसे घालावे तसे आपण पण घातले तरी चांगलीच गोष्ट आहे. आता कोण घालतं कोण नाही घालत, तसं तर बऱ्याच बायका नियम पाळतात की देवीला जी साडी म्हणजे नेसवली जाईल तर ती साडी आपण पण वेअर केली जाते. तर इथं मी पण तसंच करते, 9 दिवसात 9 साड्या, कारण छान वाटतं, नवरत्न असल्यासारखं वाटतं जरा त्यामुळे. तर ह्या वर्षी ना मी देवीची ओटी नाही भरली, ह्या वर्षी कुमारिका नाही जेवू घातल्या, त्यामुळे ना मला इतकं म्हणजे काहीतरी विसरलं आहे, काहीतरी राहून गेले असं वाटायला होतं. आणि एका वर्षी गेल्या वर्षी सप्तशृंगीचा पाठ झाला होता माझ्याकडून, पण ह्या वर्षी काहीच शक्य झालं नाही, कारण एकतर आमच्या दीर वारले, त्यामुळे काहीच करायला नाही जमत, घट मोडता येत नाही, त्यामुळे घट फक्त घातला, पण बाकीचं काहीच नाही ह्या वर्षी करण्यात आलं. कन्यापूजन, देवीची ओटी भरायची, बरेच म्हणजे छोटे मोठे नवरत्नामध्ये छोटे मोठे कार्यक्रम असतात, सवासणी जेवू घालायच्या, समजा मुली जेवू घालायच्या, असं छान वाटतं नवरत्नामध्ये जेवढं आपल्या हातानं घडेल तेवढं केलेलं चांगलं असतं. पण ह्यावर्षी असं काहीच नाही घडलं ह्यावर्षी. फक्त जे पण कोणी येईल तर त्यांना बिना चहाचं पाठवायचं नाही, एवढा फक्त मी नियम ह्यावर्षी ठेवला होता. आणि काकूला पण तसंच वाटतं की नवरत्न जेवढं आपल्या हातानं दान करता येईल तर तेवढं करायचं, पण परडी पण भरायला नाही जमत असं बरेच जण म्हणले. पण बघू आता, अजून तर काही कोणाची परडी नाही भरलेली मी, पण ते पण नाही जमत. फक्त आपल्या हातानं चहा पाणी फराळाचं वगैरे कोणाला काही द्यायचं असलं तर तेवढंच हातानं दान आपलं तेवढंच काहीतरी उपवास धरणाऱ्याला दिलेलं चांगलं असतं. म्हणून जे पण कोणी येईल तर त्यांना फक्त चहा तेवढा पाजला ह्यावर्षी, बाकी काहीच नाही झालं. तर इथं माझ्या आता स्वयंपाकाची वगैरे तयारी चालू आहे, कारण माझा 9 दिवसाचा उपवास असतो, मग फराळाचं काहीतरी. आणि रोज ना शाबू पण खाऊन इतका कंटाळा येतो ना, आता तर वरचीवर इतकं, पहिलं लहानपणी एवढा शाबू आवडायचा ना, आई आमची शाबू नाही दिली ना तर चोरून खायची तयारी असायची आमची. पण आता शाबू बघितलं ना तर इतकं डोक्यात जातो ना, शाबू नको वाटतं खायचं आता. त्यामुळे मग 9 दिवसात काहीतरी काहीतरी वेगवेगळे वेगवेगळे पदार्थ करायचे आणि खायचे. तर इथं मी ना बटाटे खिसून घेतले. आज बटाट्याचे ना आपले भज्जे बनवायचे होते. शिवानी मला सांगितली होती की बटाट्याचे भज्जे कर, भज्जे कर. 2-4 दिवस झाले माझ्या मागं लागली होती, त्यामुळे म्हणलं चला आज भज्जेच बनवून घेऊ. तर इथं मी अगोदर बटाटे खिसून घेतलं, त्याच्यामध्ये आपलं जे तांदळाचंच म्हणते, भगरीचं जे पीठ होतं तर ते पीठ टाकून घेतलं आणि थोडंसं हिरवं मिरचू टाकलं आणि जिरे टाकले आणि ते छान असं कालवून घेतलं. आणि नंतर जास्त पाणी नाही टाकायचं. जास्त जर पाणी टाकलं ना तर ते जास्तच पातळ होतं, कारण बटाटा असल्यामुळे त्याला पाणी सुटतं. म्हणून इथं मी जास्त नाही पातळ केलं, थोडंसंच पाणी टाकून घेतलं आणि मळून घेतलं छान असं. तोपर्यंत बाहेर इतका पाऊस ना, म्हणजे ठरवलं नव्हतं की बाहेर पाऊस पडायला लागला आहे आणि घरात भजी तळावं असं ठरवलं नव्हतं. न ठरवताच बाहेर अचानकच इतका मोठा पाऊस होता ना, त्या दिवशी पण खूप मोठा पाऊस होता. जसं का मी महागटला व्हिडिओ रिपीट केला असं मला वाटत होतं, कारण महाग पाऊस पडायला होता तेव्हा आवर्जून मी भजे केले होते. तर मला वाटलं की मी महागटलाच व्हिडिओ रिपीट केला आहे का काय असं वाटलं मला, पण तसं काही नव्हतं, कारण पावसाचं वातावरण नव्हतं. आणि आमचं अगोदरच सकाळी ठरलं होतं की आज भजे बनवायचे, आपले उपवासाचे भजे बनवायचे म्हणून. पण नेमकं पाऊस चालू झाला त्या टाईमलाच. तर ह्या वर्षी पावसानं एवढं येड लावून ठेवलं आहे ना लोकांना, खूप म्हणजे खूप येड लावलं आहे सगळ्यांनाच पावसानं. कारण एवढा वैताग द्यायला लागला आहे पाऊस ना, कधीही पाऊस बंद पडेल असं वाटायले. पहिलं 2-4 वर्षाखाली असं वाटायचं की कधी पाऊस पडेल, कधी पाऊस पडेल असं वाटायचं. देवाला कितीतरी गाऱ्हाणे लोक घालत होते की पाऊस पडू दे, पाऊस पडू दे. पण ह्या वर्षी असं झालं आहे की लोक नको नको म्हणायले, देवाला अक्षरशः नाक घासायला लागले, तरी पाऊस जायचं नाव घेत नाही आहे. एवढा पाऊस ह्या वर्षी चालू झाला आहे बाहेर. तर मध्ये तर 2-3 दिवस आमच्या एवढा पाऊस होता ना, एवढा पाऊस होता ना, अक्षरशः आमचे जे घराच्या भिंती आहेत तर त्या भिंतीला ओल फुटले. एवढं नवीन बांधकाम असून तर एवढा आमचं म्हणजे घराचं सुद्धा वाटोळं व्हायला लागले. एकेकाचे ते घर पाण्यात वाहून गेले, त्या लोकांची काय अवस्था होत असेल हे विचार करूनच
काय करणार?
विचारच नाही करू शकत. कारण ज्यानं जी गोष्ट भोगली ना तर त्याला त्याचीच म्हणजे त्यालाच कळू जाणं की त्याचं दुःख काय असतं. तर त्यामुळे मग ती कोणीच इमॅजिन करू शकत नाही की त्याला किती दुःख असेल ज्याचं घर वाहून गेले पाण्यामध्ये. तर इथे बघा माझे भजी छान असे झाले तिथं, कडक झाले चांगले. आपण जसे कांदा भजे करतो ना तर सेम तसेच भजे झाले होते, छान झाले होते. मग थोडंसं राहिलं होतं, म्हणलं आता भजे मी एकटीच खाणार आहे, किती करणार तरी, त्यामुळे मग थोडेसे भजे केले आणि राहिलेल्या पिठाचंच मी तव्यावर थालीपीठ केल्यासारखं लावून दिलं राहिलेल्या पिठाचं. म्हणलं चला हे पण आणि ते पण, एका पदार्थाचे 2-3 पदार्थ बनवता येतात खाण्यासाठी. फराळामध्ये ना 9 दिवसाचा उपवास आहे, 9 दिवसाचा उपवास आहे सगळ्याला वाटतं, पण 9 दिवसाच्या उपवासामध्ये एवढं खायला असतं ना की रोजच्या जेवणामध्ये सुद्धा एवढं खायला नसतं, एवढं उपवासामध्ये खायला असतं खूप सारं. म्हणजे आपण ठरवत नाही तरी स्वतः ताट भरतं जेवणाचं. तसंच माझं पण झालं इथं. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.